हाय मंडळी, स्वागत आहे. मी मयुरी. माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कशा असाल? नक्कीच मस्त मजेत असणार. तर बघा, आज आपण काय करणार आहे. मी चालले रा लाडूची तयारी चालली बघा. ही बघा, इथे घेतली आहे. इथे बघा मेथी आहे, मुगाची ती सालीची डाळ असते ती आहे, अख्खे मूग घेतले आहेत. आणि इथे बघा हे आहेत ते काजू बदाम, हे काजू बदाम आहे. आणि आपण चण्याची डाळ जरा आपली ह्याला कशाला ते बेसन करायचं म्हणून चण्याची डाळ. तर म्हटलं आज आता थंडी पडायला लागली, चला म्हटलं आपण ह्याचे लाडू बनवूया. मेथीचे लाडू भरपूर दिवस आणून झाले सगळं, तर बनवायचे आहेत मेथीचे लाडू. म्हटलं मेथीचे लाडू बनवून घेऊया, त्यासाठी तयारी चालू आहे. कारण की दळण वगैरे दळायला वगैरे जाते. हे काय आपण बदाम काजू मिक्सरला लावू शकतो. हे बघा काजू बदाम जवळजवळ पाव किलो घेतलेत मी काजू बदाम दोन्ही मिळून, कारण दर महिना असते माझं भरलेलं. आणि मी आहे ना बेसन आहे आपलं, बेसन पण घरी करते नाही का, बेसनची डाळ बेसन पण घरी करते मी, बाहेरून बेसन आणत नाही. तर सगळा राडा पडलाय किचनवरती, बघू शकता. ए काय आलं, बेसन पण मी घरीच करत असते. आणि बघा चण्याची डाळ आहे, ह्याच्यातली चण्याची डाळ थोडीशी वापरली होती मी त्या दिवशी नाही का पोळ्या केल्या त्यावेळेस. एक किलो होतं, एक किलोचं बेसन करून ठेवते मी. मग त्याच्यामध्ये थोडंसं मी तांदूळ टाकत असते बेसनमध्ये, भाजायचे तांदूळ आणि टाकायचे बेसनमध्ये, ह्याच्या चण्याच्या डाळीत दळायला बेसन बेसन करायला. बेसन ज्यावेळेस आपण पोळा करतो ना बेसनचा, त्यावेळेस खूप कुरकुरीत होतो आणि खूप छान टेस्टी होतो. तुम्ही बघा, टाकून बघा बेसनच्या डाळीमध्ये हे तांदूळ, थोडा खडा मसाला टाकला तर खूप छान होतं. पण ते खडा मसाला टाकला ना तर मग आपल्या दुसऱ्या ह्याच्याला वापरा येत नाही. मग मी असंच नुसतं प्लेनच करत असते. आमची सासू असायची ना तर खडा मसाला वगैरे टाकून नाही का, आणि आम्ही जात्यावर दळायचो, बाहेरून आणायचो नाही चण्या बेसन, जात्यावरतीच दळायचो. अशी टेस्ट लागायची ना, खूप टेस्ट लागायची. आणि कधीतरी म्हणजे बेसन असलं तर कधीतरी आपल्याला वाटलं चला कंटाळा आलाय, तर मस्तपैकी असलं गरम गरम झुणका भाकर केला तर छान लागते हे पण झुणका भाकर. इथे पिंपल्स आले, काय कळना केवढी मोठी पिंपल्स आले. समोर हलव जरा. आणि बघू शकता इथं खारीक पण आणलं, खारीक पण घेतलेत. काय झालं? हा बघू शकता असं चांगलं मस्तपैकी असे भाजले तांदूळ. डाळ टाकायची थोडी भाजायला.
मग याला आज काय मी संभवला शाळेत पाठवलं नाही बघा, म्हणजे त्याला म्हणलं आज नको जा शाळेत. आज आमच्याकडं बुधवारचा बाजार पण असते आणि संभवची शाळा होती अकरा ते एक. मग परत एक तासाने कुठं आणायला जायचं त्याला शाळेत, गडबड गडबड सगळी. परत मला भाजीला जायचं आहे तीन वाजता, परत तो क्लासला जाणार.
इथं ठेव.
तीन वाजता परत क्लासला जाणार आहे संभव. मलाही गडबड होते, लई घाई होते बघा. म्हणून त्याला आज म्हटलं जावंच नको, आज क्लासला जावंच नको म्हणलं त्याला. म्हणलं नाही सॉरी, शाळेत जावंच नको, क्लासला तीन वाजता परत जायचंच आहे क्लासला. म्हणून म्हटलं आज शाळेत जाऊच नको. परत मलाही दहा धावपळ व्हायला लागली माझ्या एकटीची, काय सांगायचं. ही डाळ भाजायची. आणि बघू शकता आपण ह्याच्यासाठी लाडूसाठी हे खारीक पण घेतलेत, ते खारीक फोडायचेत बघा. हे बघा, हे अर्धा किलो आहेत खारीक, अर्धा किलो खारीक आहेत, ते खारीक फोडायचे आहेत ह्याच्यात लाडूतच टाकायचे आहेत खारीक फोडून. म्हणजे मेथी, मु मुगाची डाळ, मु अख्खे मूग, पिलो असू दे तिला, मी करते, तू आलो बरा. आणि बदाम टाकणार आहे आपण, काजू बदाम. त्याच्यानंतर ते काय ह्याला म्हणतात ते मखान, म काहीतरी म्हणतात बाबा, मखाने नाही दुसरंच काहीतरी आहे,
काय?
ते टाकायचं. मेथीचे लाडू खाली टाकायचं, ठेव बाळा. आणि गुळ आणलाय, गुळ आहे एक किलो. तूप आहे आपल्याकडं, तूप पण टाकायचं. मोठं तूप आहे हे का, एवढं तूप आहे बघू शकता.
तूप दोन किलो.
डबा भरला आहे तुपाचा, दोन किलोचा डबा भरलेला आहे तुपाचा. तर म्हटलं आपल्याला काय, पोरं खातातच माझी मुलं माझी. आणि हा पण हे पाव पाव किलोचे डबे आहेत भरलेले. तर म्हटलं मुलं खातातच, माझ्या मुलांना लागतंच तूप सारखं, म्हणजे नाही का चहा चपाती चहा चपातीबरोबर खायला. त्यामुळे मी दर महिन्याला त्यांच्यासाठी तूप आणत असते मुलांसाठी आपलं सगळं काय. आणि मग लाडू करायचं, मेथीचे लाडू करायचे म्हणले म्हणजे तर माझे ना माझी कंबर हातपाय बितपाय दुखतात, त्याच्यासाठी मेथीचे लाडू थंडीतनं चांगले असतात. आता थंड वातावरण आहे त्यामुळं गरम गरम जरा चांगलं असतं. पण मेथी काय जास्त वापरली नाही, मेथी कमीच वापरले मी, मेथी थोडीच घेतली. म्हटलं करूयात आपण, आज मी टाकते दळायला आणि उद्या करेन लाडू. मग उद्या मला टाईम असते, उद्या म्हणजे गुरुवार आहे, <coughs> पूजा वगैरे मांडू झाल्यावर मग करायचं म्हणले लाडू.
तर चला बाय बाय सगळ्यांनी, भेटू आपण एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. अजून मला दोन भाकऱ्या करायचे आहेत. वरण भात झाला आहे, भाजीला तर काय नाही, आज जायचं आहे भाजीला. तर बघूया मग आल्यानंतर भाजी करेन, नाही तर लवकर गेले तर ती मैत्रीण येणार आहे शेजारची, तिच्याबरोबर जाणार आहे भाजीला. मग ह्या दोघांना ठेवून जाणार आहे. बाकी सगळं आवरलं आहे, देवाची पूजा बिजा सगळी झाले, देवाची पूजा बिजा सगळी झाली, सगळी कामं आवरले बाकीची. आणि बऱ्याच जण मला म्हणायला लागलेत नाही का, तुम्ही खिडकीत मंदिर का ठेवलं आहे? तर काय सांगायचं, आपल्या घरी लहान मुलं आहेत म्हटल्यावरती तसंच असते खिडकीत मंदिर, बरं का. आपल्या घरी लहान मुलं आहेत त्यामुळे खिडकीत मंदिर लाग ठेवायला लागते, असे खिडकीत मंदिर ठेवलं आहे. लहान मुलगी आहे माझी, ती वडावडी करते जास्त, म्हणून ठेवलं आहे खिडकीमध्ये मंदिर. तुम्ही कसे करता लाडू तर नक्कीच सांगा. मी तर माझ्या पद्धतीने असे लाडू करते, म्हणजे सगळं ते डिंक, हलेव, मेथी, आपली मुगाच्या अख्खे मूग असेल तर मु अख्खे मूग टाकायचे. माझ्याकडे मुगाची डाळ पण होती, ती शाळेत भेटली होती ना, ती होती मुगाची डाळ सालीच्या, मग सालीची मुगाची डाळ होती. परत अख्खे मूग घेतलेत मी, हे झालं एक किलो जवळजवळ. आणि आपले काजू, बदाम, तूप, गूळ असं सगळं टाकायचं, खारीक हे सगळं टाकून मग जरा पौष्टिक म्हणजे नाही का लाडू असे. मी खोबरं टाकत नाही, कारण की खोबऱ्याने कसे लाडू लवकरच खराब होत असतात, म्हणून खोबरं नाही टाकत मी लाडू. ही जरा डाळ जरा चांगली भाजली ना बारीक गॅसवर, गरम गरम झाली ना की बेसन पण खूप छान लागतं. तर चला, तुम्ही कसे बनवता तर नक्कीच सांगा आणि बाय बाय. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय बाय सगळ्यांना, काळजी घ्या तुम्ही पण.